नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत एक मोठी अपडेट. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभाव किती वाढणार, टोमॅटो बाजारभाव किती वाढलेला आहे, काय आहे सध्याची टोमॅटोची परिस्थिती, चला तर सविस्तर चर्चा करूया. नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, नागपूर आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव 4000 4500 रुपये पनवेल, नागपूर, अमरावती या ठिकाणी मिळालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो बाजारविषयीची सविस्तर चर्चा आपण काय गेल्या दिवसापासून करत आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो बाजारमध्ये 20 ते 45 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. सध्या बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. 30, 35, 40, 45 रुपये प्रति किलो म्हणजे कॅरेटनुसार 600, 700, 800 रुपये कॅरेट, क्विंटलप्रमाणे 3000, 4000, 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. चला तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटविषयी. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचे बाजारभाव आपण जाणून घेऊन याच्यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव बघूया. पुणे मार्केट 2104 क्विंटल अवकल्ले 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पुणे मार्केटमध्ये 15 ते 25 रुपये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रात पुढचं मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट मुंबई मार्केट 1647 क्विंटल अवकल्ले 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर मुंबई मार्केटमध्ये 20 ते 30 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर सोलापूर 300 क्विंटल अवकल्ले 500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 35 रुपये सोलापूर शहरामध्ये. पनवेल मार्केट 780 क्विंटल अवकल्ले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 45 रुपये आपल्याला दिसत आहे. यापुढील महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर मार्केट 200 क्विंटल अवकल्ले 700 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर 7 रुपये ते 35 रुपये आपल्याला दिसत आहे. नागपूर मार्केट 500 क्विंटल अवकल्ले 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर 3 ते 4000 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा विचार करता अकलूज 3000, पुणे 2500, पुणे पिंपरी 2800, पुणे मोशी 3500, वाई 3500, मंगळवेढा 2100, कामठी 3350, हिंगणा 4000, बारामती जवळची 2500, पनवेल 4500 रुपये, मुंबई 3000 रुपये प्रति क्विंटल, भुसावळ 2500, नागपूर 4000, सोलापूर 3500, इस्लामपूर 2500, रत्नागिरी 1800, मुंबई 3000, पनवेल 4500, बारामती 2500, हिंगणा 4000, कामठी 3350, नागपूर 3000 रुपये, कोल्हापूर 3500, छत्रपती संभाजीनगर 2500, राहुरी 1000, खेड चाकण 2500, घोटी 1500, राहता 3250, पंढरपूर 2500, रामटेक 3500, अकलूज 3000, पुणे 22-2500 रुपये. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजचे बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला.